राज ठाकरे मातोश्रीकडे रवाना झालेले आहेत, थेट जाऊया. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मातोश्रीकडे रवाना झालेले आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहताय. उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या राज ठाकरे हे शुभेच्छा देणार आहेत. राज ठाकरे हे मातोश्रीकडे रवाना झाले असल्याची माहिती आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहताय. उद्धव ठाकरे यांचा आज 65वा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने राज ठाकरे हे मातोश्रीकडे रवाना झालेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन हे राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छाही देण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबतच्या चर्चा रंगलेल्या होत्या. त्यानंतर मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यानंतर आज उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस असल्यामुळे राज ठाकरे हे मातोश्रीकडे रवाना झाल्याचं कळतं आहे. राज ठाकरे यांना प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. श्रेयस, राज ठाकरे हे मातोश्रीकडे रवाना झाल्याचं कळतंय, काय अधिकचे अपडेट?
खरं आताच आपल्याला कळतंय की राज ठाकरे मातोश्रीकडे जाणार आहेत, मात्र किती वाजता काही अजूनपर्यंत कळलं नाही. मात्र आपण बघू शकतो तर आज उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस सुद्धा आहे. या वाढदिवसानिमित्तानं खरंच चाललंय. मागच्या अनेक दिवसांपासून चर्चा होती की वाढदिवसानिमित्तानं या दोन ठाकरे बंधूंची पुन्हा एकदा भेट होऊ शकते, पण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं मातोश्रीला जाणं ही सगळ्यात मोठी बातमी आताची घडते. मात्र अजूनपर्यंत अद्याप कोणतीही माहिती मिळाली नाही ते किती वाजता जाणार आहेत. या सगळ्या गोष्टीकडे आता लक्ष लागलंय, कारण मातोश्रीवर अनेक जे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे ते आता पोहोचलेले आहेत, ते उद्धव ठाकरेंना भेटतायत. त्यात मनसे अध्यक्षांचं तिकडे पोहोचणं ही खूप मोठा एक बातमी आहे, एक खूप मोठी दृष्टिकोन आहे या युती संदर्भातली. आपण एकंदर बघू शकतो तर बहुधा एवढे वाढदिवस झाले ज्याच्यात खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे डोमच्या भेटीनंतर खरं तर कुठेच चर्चा घडली नाही. युतीबद्दल चर्चा होती अनेक गोष्टींमध्ये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या मनसे सैनिकांना सांगितलेलं की युतीबाबत कोणीही काहीही बोलणार नाही. उद्धव ठाकरे यांनी हे सुद्धा मौन पाळला. मात्र आताच्या घटकेला या दोघांची भेट होणं ही सगळ्यात मोठी राजकीय दृष्टिकोनाने एक मोठी गोष्ट महाराष्ट्रात घडताना दिसते आपल्याला. आज वाढदिवसानिमित्तानं मनसे अध्यक्ष मातोश्रीकडे चाललेत का, आता याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र ते रवाना झाले अशी आपल्याला गोष्ट कळते. आताच्या घटकेला ते किती वाजता पोहोचतील त्याच्यानुसार आपल्याला बाकीच्या गोष्टी कळतील. मात्र एक गोष्ट नक्कीच की ठाकरे बंधूंच्या युतीच्या संदर्भातली अजून एक खरं तर पायरी आहे, जी जवळीची पायरी आपण म्हणतो, जी जवळ येण्याची पायरी म्हणतो, की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्तानं मग जर मातोश्रीवर चालले असतील तर चालले आहेत का, आता याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं.
नक्कीच श्रेयस, खरं तर राज ठाकरेंचे मनसैनिक असतील आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे सुद्धा शिवसैनिक असतील, या सगळ्यांसाठी आजचा दिवस हा एक ऐतिहासिक सुद्धा म्हणावा लागेल का?
अर्थात ऐतिहासिक क्षणच आहे. म्हणजे आपण बघू शकतो ठाकरे बंधू एकत्र येतात तो इतिहासातला क्षणच घडला, कारण 20 वर्षानंतर जेव्हा डोममध्ये चित्र पाहायला मिळालं, जेव्हा हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले, एकाच वेळी आले आणि खऱ्या अर्थानं तिची भेट होती, ते चित्र अजूनपर्यंत लोकांच्या डोळ्यात आहे. त्यासोबतच जर आपण बघितलं तर आजची भेट जर झाली तर आजची भेट जर होत असेल तर ती पण इतिहासात जमा करण्याचीच असेल, कारण वाढदिवसानिमित्तानं उद्धव ठाकरेंना भेटणं आणि त्याच सोबत मातोश्रीच्या दारामधून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचं मातोश्री जाणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि हेच खरं तर घडताना आपल्याला दिसतंय. एकंदर पाहू शकतो तर कालच आपल्याला माहिती आहे 27 तारखेला खऱ्या अर्थानं मेळावा पण घेणार होते मनसे अध्यक्ष राज ठाकरे, पण काही कारणास्तव तो मेळावा संध्याकाळी रंगशास्त्राचा होता, तो त्यांनी कॅन्सल केला. आता हा कॅन्सल करण्याचा भाग जो आहे तो असं म्हणण्यात आलेलं की कुठे ना कुठे जी आता पुनर्बांधणी पक्षाची होते, जिकडे कुठे कुठे नवनियुक्ती लोकांची होते, त्यात अजूनपर्यंत नियुक्त्या बाकी आहेत, त्यामुळे तो कॅन्सल करण्यात आला. मात्र कुठे ना कुठे आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे जर उद्धव ठाकरेंना भेटले तर सगळ्यात मोठी गोष्ट हीच असेल की मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युती संदर्भातली गोष्ट जरी पुढे नसेल तरी पारिवारिक भेट एका ठिकाणी, या दोघं ठाकरे बंधूंची भेट एका ठिकाणी आणि शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांची भेट एका ठिकाणी होईल आणि तो आनंद महाराष्ट्रातल्या शिवसेना ठाकरे गटातल्या कार्यकर्त्यांना आणि मनसे कार्यकर्त्यांना हा प्रचंड होणार आहे. कारण कुठे ना कुठे न राजकीय गोष्टी आम्ही डिस्कस करत नाही असं दोन्ही ठाकरे बंधूंनी सांगितलं. याच्या अगोदर आपण बघितलं गेलं तर डोमचा विजय मेळावा होता, हा मराठी माणसाच्या मेळाव्यासाठी आपण एकत्र आलो असं त्या दोघांनी म्हटलं. मात्र आजची भेट ही न राजकीय असता आता पारिवारिक भेटीनुसार पण दोन ठाकरे बंधू अजून जवळ एकमेकाच्या येत आहेत का याकडे खरं तर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.